जालना शहरातील फुले मार्केट महात्मा फुले पुतळा दुर्लक्षित. पुण्यतिथी दिवशीच धूळ कचऱ्यानं माखलेला पुतळा नागरिकांनी केला स्वच्छ. महानगरपालिकेचा विसर की उदासीनता? दिनकर घेवंदे व ॲडव्होकेट अंबादासजी खर्डेकर यांनी स्वतः पुतळा व परिसर साफ करून केले अभिवादन. आज दिनांक अठ्ठावीस रोजी शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील महात्मा फुले मार्केट परिसरात महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अर्धपुतळ्याची दुरवस्था पाहून नागरिकांचा संताप व्यक्त झाला आहे. पुण्यतिथीच्या दिवशीच पुतळ्यावर जाड धूळ, कचरा आणि परिसरात अस्वच्छता दिसून आली. पुतळा पूर्णपणे काळवंडल्यानं सामाजिक कार्यकर्ते दिनकर घेवंदे आणि ॲडव्होकेट अंबादासजी खर्डेकर यांनी पुढाकार घेत पुतळ्यासह परिसर स्वच्छ करून महात्मा ज्योतिबा फुले यांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी माध्यमांशी बोलताना दिनकर घेवंदे यांनी मोठा सवाल उपस्थित केला की महानगरपालिकेचा शासकीय पुतळा, त्यांचीच पुण्यतिथी आणि महानगरपालिका अधिकारी विसरतायत. महापुरुषांचा असा अपमान कसा सहन करायचा? दिनकर घेवंदे आणि अंबादासजी खर्डेकर हे मार्केटमध्ये भाजीपाला खरेदीसाठी गेले असताना त्यांना पुतळ्याची ही दयनीय अवस्था दिसली. पुण्यतिथी असल्यानं त्यांनी हे पाहून दुर्लक्ष न करता परिसराची आणि पुतळ्याची स्वच्छता केली. त्यानंतर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत महात्मा फुले यांना आदरांजली अर्पण केली. घेवंदे म्हणाले, हा पुतळा आणि परिसर महानगरपालिकेच्या अधिपत्यात येतो, तरीही असा विसर पडणं हे अत्यंत आश्चर्याची आणि चिंताजनक बाब आहे. महापुरुषांच्या बाबतीत महानगरपालिकेची ही उदासीनता खेदजनक आहे. या घटनेमुळे शहरात महानगरपालिकेच्याच संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्येही नाराजीची भावना व्यक्त होत आहे.
मी दुपारच्या वेळेस महात्मा फुले मार्केट असलेलं आपलं महानगरपालिकेचं, पूर्वीचं नगरपालिकेचं, आताचं महानगरपालिकेचं मार्केट असणारं हक्काचं मार्केट, या ठिकाणी मी भाजीपत्ता घेण्यासाठी गेलो असता तिथे बघितलं की इथे एक अर्धकृती पुतळा आहे. तो महानगरपालिकेच्या हद्दीतला आहे आणि त्यांचा पुतळा आहे. तो त्यांनी बसवलेला अर्धकृती पुतळा आहे, शासकीय पुतळा आहे. परंतु या पुतळ्याला आजूबाजूला पूर्ण काळेमा असे हे होती, तर कुठल्या तरी झाडाचं एक काळं पण त्याच्यावर पडलेलं होतं, काळे डाग होते. मला वाटतं अनेक दिवस झाले, अनेक दिवस झाले याला धुतलं सुद्धा नाही कोणी किंवा बघित बघतही नाही कोणी. आणि मुख्य म्हणजे आज महात्मा फुलेंची पुण्यतिथी, निदान या दिवशी तरी त्यांना आठवण म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मी त्या ठिकाणी गेलो असता त्यांना बघितलं मी की इथे हार सुद्धा कोणी टाकीतलेलं नाही. महानगरपालिकाचे आयुक्त आहेत, आयुक्तांनी सुद्धा इकडे डुंकून बघितलेलं नाही आहे. या दिवशी कमीत कमी आपण महापुरुषांच्या पुण्यतिथी या जयंत्या साजरा करायला पाहिजेत, कारण त्यांचे विचार आत्मसात करण्यासाठी आपण त्यांचे पुतळे उभारतो, सुशोभीकरणासाठी नव्हे. मग आमचे बाजूलाच एक मित्र होते, ते अंबादास ॲडव्होकेट अंबादासजी खर्डेकर ते सुद्धा मला बघून त्या ठिकाणी आले आणि आम्ही दोघांनी तो पुतळा स्वच्छ केला आणि माल्यार्पण करून त्यांना अभिवादन केले.
अ, यामध्ये नगर परिषदेची चूक आहे आपल्याला असं दिसत नाही.
साहजिक आहे, चूक म्हणजे त्यांनी ध्यान दिलं पाहिजे ना तिकडे. आज एवढा मोठा महापुरुषाचा पुतळा आपल्याकडे आहे आणि त्या पुतळ्याची निदान साफसफाई केली पाहिजे होती. माल्यार्पण करून एक दिवस त्यांनी वंदन करायला पाहिजे होतं तिथं. नक्की शंभर टक्के चूक आहेच ना.